दोन हजार चौदामध्ये युतीचं सरकार आलं आणि गेल्या दहा वर्षात आपण बदललेली मुंबई पाहतोय, असा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. दक्षिण मुंबईच्या महायुतीच्या उमेदवार यामिनी यशवंत जाधव यांच्या प्रचारार्थ वरळी इथं आयोजित केलेल्या प्रचार सभेमध्ये ते बोलत होते. जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं आमची सत्ता आली आणि मुंबईचे अनेक प्रश्न सोडवले, असं फडणवीस म्हणाले. बीडीडी चाळीत एकशे वीस चौरस फुटात राहणाऱ्या गरीब मराठी बांधवांना सहाशे चौरस फुटाचं घर देण्याचा निर्णय आम्ही घेतल्याचं त्यांनी सांगितलं.
हजार चौदा नंतर बदललेलं मुंबई आपण पाहतोय. या मुंबईमध्ये आपल्या आशीर्वादाने दोन हजार चौदा नंतर आम्हाला त्या ठिकाणी सरकार, महायुतीचं सरकार चालवण्याची संधी मिळाली आणि अनेक वर्षांचे जे प्रश्न होते ते मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही सोडवले. माझ्या बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला, गरीब माणसाला एकशे वीस फुटाच्या घरात राहावं लागायचं. पंचवीस तीस वर्षाचा त्याचा संघर्ष होता. अनेक सरकार आली, सरकार गेली, त्या ठिकाणी केवळ आश्वासन मिळालं, पण तुमच्या आशीर्वादानं मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी सरकार आलं. आम्ही निर्णय केला बीडीडी चाळीचं रिडेव्हलपमेंट आम्ही करू आणि त्याच्याकरता बिल्डरचा वापर करणार नाही, आम्ही म्हाडाच्या माध्यमातून करू. आणि बंधू भगिनींनो, हे रिडेव्हलपमेंट त्या ठिकाणी सुरू केलं. एकशे वीस फुटात राहणाऱ्या माझ्या या गरीब माणसाला सहाशे फुटाचं घर आज आम्ही त्या ठिकाणी देतो. आणि एवढंच नाही तर राहुलजी, आता आपण पार्किंगची व्यवस्था देखील त्या ठिकाणी त्यांना दिली आहे आणि त्यांचं जीवन बदलण्याचं काम हे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण करतोय. माझा उद्धव ठाकरेजींना सवाल आहे, उद्धवजी, इतके वर्ष मुंबई महानगरपालिका तुम्ही चालवली, तुम्हाला या गरीब माणसाची आठवण का आली नाही?
बीडीडी चाळीचा पुनर्विकास खाजगी बिल्डरच्या माध्यमातून न करता म्हाडाच्या माध्यमातून करण्याचा निर्णय आम्ही घेतला. उद्धव ठाकरे यांना पंचवीस वर्षाच्या कार्यकाळात गरीब मुंबईकरांची आठवण का झाली नाही, असा सवाल देखील फडणवीसांनी केला. ज्या दिवशी अर्ज भरला त्याच दिवशी माझा विजय निश्चित झाला. अनेक संघटनांनी आपल्याला पाठिंबा दिलाय. भीमाची लेक विजयासाठी सज्ज झाली आहे. माझा जाहीरनामा स्वतःचा नाही तर जनतेचा आहे, असं यामिनी यशवंत जाधव यांनी यावेळी बोलताना सांगितलं.